नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुढीपाडवा दहा ओळी निबंध. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असतो. या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढी उभारण्यासाठी लांब बांबूच्या काठीच्या टोकाला नवीन रेशमी वस्त्र बांधतात. त्यावर कडुलिंबाची पाने, आंब्याचे डहाळे, झेंडूच्या फुलांचा हार तसेच साखरेचा हार बांधून त्यावर कलश ठेवतात. गुढीच्या समोर सुंदर रांगोळी काढून गुढीची पूजा केली जाते. गुढीला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे लोक या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ आणि नवीन वस्तूंची खरेदी करतात. गुढीला विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.